नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला एक गोष्ट, एक चोरी दाखवण्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. सकाळी पाच वाजून सकाळी तीन वाजून छप्पन मिनिटाला शिरढोण, पनवेलच्या पुढे गोवा हायवेला ते ठिकाण आहे, तिथून ओलाची बुकिंग पडली कामोठे. मी गेलो, कस्टमरला पिकअप केलं. तर तो जो शिरढोण जो एरिया आहे तो पनवेल शहराच्या बाहेर आहे. तर तो कस्टमर बोलला की लवकर गाडी भेटत नाही, पण भेटली नशिबाने. तर ती बुकिंग जेव्हा पडली होती तेव्हा ती कामोठे होती. कामोठे होती तर कस्टमर बसल्यानंतर आपलं बोलणं चालणं होतं, कस्टमरशी बोललो तर कस्टमरला मुंबई सेंट्रलला जायचं होतं. त्यापूर्वी कामोठेमध्ये त्यांचे एक मित्र आहेत, त्यांना घ्यायचं होतं आणि खारघरला एक त्यांचे मित्र आहेत, त्यांना घ्यायचं होतं. तर मी त्यांना विचारलं, इथून पुढं जायचं तर तुम्ही दुसरी कॅब करणार का काय करणार? तर त्यांनी मला पर्याय विचारला. आता माझ्या मनात चोरी नव्हती. मी काय म्हटलं, मी असंही बोलू शकत असतो की शकलो असतो की कामोठ्याला गेल्यावर तुम्ही ट्रिप एंड करा, तिथपर्यंत तर तुमची ट्रिप आहे, माझं काय फेअर होईल ते द्या आणि तिथून तुम्ही ऑनलाईन बघा किती किलोमीटर भरते आणि त्या हिशोबाने मला पैसे द्या. कस्टमर त्यासाठी पण राजी झाले असते. पण मी विचार केला, जर ट्रिप आहे ना तर ट्रिपनीच न्यायचं. हा विचार करून मी त्यांना बोललो की त्याच्यामध्ये स्टॉप ॲड करा, म्हणजे तुमची ट्रिप एक्सटेंड होईल. त्या हिशोबाने त्यांनी स्टॉप ॲड केला. स्टॉप ॲड केला. त्यानंतर मी त्यांना मुंबई सेंट्रलला जेव्हा सोडलं, म्हणजे तीन वाजून छप्पन मिनिटांनी ती स्ट्री ट्रिप पहाटे स्टार्ट झाली होती, ती पाच वाजून एकोणतीस मिनिटांना संपली. तर त्या ट्रिपचं फेअर बावीस पॉईंट नऊ किलोमीटर एवढंच दाखवलं. जर शिरढोणवरून जर तुम्ही मुंबई सेंट्रल सरळ ना कामोठे ना कुठं आतमध्ये कुठं राईट लेफ्ट न करता जरी मुंबई सेंट्रलला येत आहे तर साठ किलोमीटरच्या वरती भरतं. त्याचं ओलाने लावलं बावीस पॉईंट नऊ किलोमीटर म्हणजे तेवीस किलोमीटर. एक तास एकोणतीस मिनिटं गाडी चालवलं असं दाखवलं. हां, तर ती गाडी त्यांच्या ट्रिपमध्ये तीन छप्पन ते दोन पाच एकोणतीस म्हणजे किती टाइम होतो. हम्म आणि याच्यात दाखवलंय एक तास एकोणतीस मिनिटं गाडी चालली.
म्हणजे इथे त्यांनी माती खाल्लेली आहे, किलोमीटरमध्ये माती खाल्ली. त्यानंतर पार्टनर केअरला मी हे केलं तर त्यांनी सांगितलं की तुमची गाडी तेवढीच बरोबर चालली. म्हणजे यांचा मॅप कुठल्या जमान्यातला आहे किंवा कुठल्या उपग्रहावरून किलोमीटर मोजतं, काय यांचं लॉजिक आहे ते कळत नाही. गुगल मॅपनीच ते लोकेशन दाखवतात, ते गुगल मॅप पण खोटं, गुगल गुगल मॅपला पण त्यांनी खोटं पाडलंय. जर तुम्हाला चोऱ्याच करायच्यात तर तुम्ही धंदे करताच कशाला, सरळ चोऱ्याच करा ना. सांगा आम्ही भिकारी झालोय ओला इलेक्ट्रिक बाईक विकून विकून, आता जे काही आमच्यावर कर्ज झालंय ते तुमच्याकडनं आम्ही चोऱ्या करून करून घेणार आहे. याचा अर्थ हेच होतो, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही. तिथं ओला आधीच भिकारी झालंय, आता अजून सरळ भिकारी बोलतो. त्यांना काय वाटेल ते वाटू द्या, काय त्यांना कारवाई करायची, अकाउंट ब्लॉक करायचं करून टाका एकदाच, टेन्शनच नाही राहणार. आपण एवढं मरमर मरायचं, एवढं पहाटे कस्टमरला पिक करायचं, प्रामाणिकपणे तीच ट्रिप कंटिन्यू करायची आणि त्याचं फळ हे असं देणार असतील तर आपण चोऱ्या केलेल्या काय वाईट. दोन चार गेल्या आठवड्यापासून तर त्यांचा कॉल यायला चालू झाला आहे. हां, कस्टमरकडनं जास्त पैसे घ्यायचे नाही, डायरेक्ट धमक्या देतात. हां, आणि आपण त्यांना फोन करू शकत नाही, आपला फोन तर कधी त्यांना लागतच नाही, ते बरोबर फोन करणार. आता ह्या गोष्टीचं मी ट्विटर हँडलवर आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना टॅग केलेलं आहे. आता बघू आपले परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक किती तत्परतेने आपल्यासारख्या गरीब सामान्य ड्रायव्हरची बाजू ऐकून घेतात किंवा काय याच्यावर मार्ग निघतो हे बघायचंय मला. तुम्ही जर सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेचे नेते असाल तर तुम्ही आमची बाजू ऐकून घ्याल किंवा आमचं जे चुकीचं, भले दोनशे पाचशे रुपये इकडे तिकडे असेल काय ते, दोनशे पाचशे रुपयांनी कोण बंगला बांधणार नाही किंवा मी बंगला बांधणार नाही, पण आमच्या कष्टाचे पैसे आहेत ते. आम्ही मेहनत केली, पहाटे डोळे फाडून गाडी चालवली, आमचं गॅस जळलाय, मग आमच्या मनाला जीवाला लागणार. त्या दोनशे रुपयात आमच्या लेकरं बाळांनी काहीतरी खाल्लं असतं, पण ते तुमच्यासारख्या ह्या ओलासारख्या भामट्यांच्या घशात घालून देणार नाही.
तुम्हाला काय वाटतं? चुकीचं असेल, मी चुकीचा काय बोलत असेल तर कमेंट करून मला सांगा, कारण माझा जीव जळलाय. सगळे स्क्रीनशॉट तर मी व्हिडिओ टाकतोच आहे आणि ट्विटर हँडलवर पोस्ट केलंय ते पण टाकतो, बघू. कारण काय माहिती का, आत्ता आपण संप केला, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळं झालं, हां, त्यांचं उदो उदो झालं, कोर्टाने पण सांगितलं तुम्ही हे करू शकत नाही, काय करू शकत नाही, संप करू शकत नाही, काही करू शकत नाही. पण माझे दोनशे रुपये किंवा तीनशे रुपये काय जे माझ्या हक्काचे निघत होते ते ओलाने खाल्ले, बरोबर आहे. आता युनियन म्हणून आपण संप करू शकत नाही, मी एकटा तर उपोषण करू शकतो ना. दोन दिवसात जर माझ्या अकाउंटला पैसे नाही आले तर मी प्रताप सरनाईक साहेबांच्या घरासमोर, ऑफिसच्या समोर निर्वस्त्र उपोषणाला बसणार. मग त्यांना काय कारवाई करायची, काय करायचंय ते त्यांनी करावं. दोनशे तीनशे रुपये म्हणा आम्हाला लई येत, मेहनतीचे पैसे आहेत आणि आमच्या मेहनतीचा आम्ही असं कुणाला खा कुणी खायचा प्रयत्न जरी केला तरी त्याचं जुलाब लागतील त्याला, पचणार तर नाहीच. काय भस्म्या रोग झालाय या ओला उबेर रॅपिडोवाल्यांना. नुसतं कसं भेटल कसं भेटल कसं भेटल. आता काय, आता ना तोंडातनं चांगले चांगले शब्द येतात पण आपल्याला बरं वाटत नाही ते बोलायला जाहीररित्या. मनातल्या मनात मी काय काय बोललो असेल काय नाही ते समजून जा तुम्ही, त्यात काही शंका नाही. एक शब्द पार सगळी. हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्रताप सरनाईक साहेबांपर्यंत पोचलाच पाहिजे आणि त्यांनी बघितलाच पाहिजे. भले माझ्यावर काय कारवाई करायची असेल तर आपण काय कारवाईला घाबरत नाही, आपण कोणाची चोरी केली नाही, माझ्या कष्टाचे पैसे ते मला भेटले पाहिजेत आणि ह्या चोर कंपन्या आहेत यांचा काहीतरी बंदोबस्त करा, नुसती आश्वासनं देऊ नका. हे एक दोन ओला उबेर चालवणारे गाड्यावाले नाहीत, आम्ही जर गाडी चालवणारे ओला उबेरचे ड्रायव्हर जर एक दीड लाख असू ना, आमच्या सोबत घरातले परिवार जरी पकडलं ना, दहा वीस लाख जास्तच होत आहेत महाराष्ट्रातली जनता. आम्हाला कसा कोणाचा कार्यक्रम करायचा ते आम्ही बघूच, धमकी नाही देत, कारण तुम्ही आमच्यासाठी नाही तर आम्ही तुमच्यासाठी कशासाठी, काय घेणे. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रताप सरनाईक साहेबांपर्यंत गेला पाहिजे, मुख्यमंत्र्यांकडे पण गेला पाहिजे. आमच्या लेकराबाळांचं आहे ना, कुणाला खाऊ देणार नाही आणि तुम्हाला पचणारही नाही. हे ओला उबेरवाले आहेत ना, असंही ते ओला इलेक्ट्रिक बंद पडायला लागले, लोक जाळायला लागल्यात गाड्या, आता हे पण ते ॲप बंद पडणार आहे बघा तुम्ही. यांना आहे ना आपण डिलीट मारा नाही तर काय करा, ते काय करायची गरज नाही, कर्माने मारणार आहे ते भिकारी. भिकार धंदेच चालू आहे त्यांचे. हा, ह्या ड्रायव्हरचे पन्नास रुपये काप, त्याचे दोन किलोमीटर काप, अरे कुठं काय वाचून ठेवणार आहेत हे लोक. जय महाराष्ट्र. बघू काय होतंय. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आता तो कस्टमरचा कॉन्टॅक्ट नंबर तर आहे माझ्याकडे, चांगला कस्टमर होता, कस्टमरची काही चुकी नाही, कारण ओलाच धमकी देतं ना, जेवढं बिल दाखवल तेवढेच पैसे घ्या. हा, ओला तेच धमकी देतं. आम्ही पण तुमचा नियम आहे ना, आम्ही फॉल्टमध्ये सापडणार नाही, पण आता दोन दिवसांनी तो कस्टमर येईल, बाहेर गेलाय तो, आल्यानंतर त्या कस्टमरला घेऊन व्हिडिओ बनवणार आणि त्या कस्टमरच्या तोंडात तोंडून तुम्ही ऐका की गाडी कुठं कुठं गेली. हे बघा, आता हे स्क्रीनशॉट लावतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल, कारण काय आहे असं क्लिअर दिसणार नाही, टायमिंग आणि सगळं. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी शेअर करा, सगळ्यांना पोचू द्या. बस आता यांचा कार्यक्रम करायला घ्यायचा. छोट्या छोट्या सगळ्या कंप्लेंट आहेत ना, सगळ्या कंप्लेंट टाकायच्या. आपल्याला काय कुठं आपण दाद मागू शकत नाही, आपण कुठं कंप्लेंट करू शकत नाही ना, यांचे ऑफिस आहेत ना काय आहेत ना काय आहेत.
हा, जे खरंच धंदा करणारे असतात ना, त्यांचे ऑफिस असतात, प्रॉपर जागेवर भेटतात, जागेवर ऐकून घेतात. पण यांना चोरून धंदा करायचा आहे म्हणून ही पडद्यामागे राहून कामं करतायत आणि आपल्याला दिले गुतून. चला बाय.